तर मित्रांनो, पाहू शकता आपण अठरा लोकांसाठी किती बोंबील कापलेत ते जेवणासाठी.
याला तर भूक लागलाय बघा, जेवणाची वाट बघतोय. कसा आलाय बघा इकडे, कधी होते कधी होते चाललाय याचा.
पाहुण्यांनो, बोंबलाचा आंबट आहे, जेवायला या. बोंबलांचा आंबट आहे मस्तपैकी, जेवायला या.
बघा आपला राज वाकटी खात आहे. राज वाकटी कशी झालाय भुजलेली?
मस्त लागते, एकदम मस्त.
एकदम मस्त लागते बोलतो बघा भुजलेली वाकटी.
तुम्ही खाणार का? कमेंट करून सांगा.
भाजीला उकाळा आलेला आहे बघा. आता त्याच्यामध्ये आपण बोंबील टाकून घेणार आहेत. बघूया आपण पण खाऊन. वा, एक नंबर.
जेवायला या.
कसं लागते राज बोटीवरचं जेवण?
एक नंबर मस्त.
हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Shubhameher पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता तुम्ही बघा, आपल्या जेवणासाठी कापत आहेत बोंबील.
आईला धरता येईल ते.
आज आपण बोंबील माशाचे जेवण खाणार आहोत बोटीवर. तर बघा किती काढल्यात बघा बोंबील मासे
ते आता बरं कुठलं येतं चाललं कुठे ते
कापत आहेत.
झालं. आणि चेहऱ्यावर मार, याच्यावर नको मार, माझ्या चेहऱ्यावर मार.
आपण एवढे बोंबील मासे कापणार आहेत जेवणासाठी. बघा कटिंग करतात एक एक. दाखवतो तुम्हाला नंतर बोंबील बोंबील माशाची भाजी कशी केली जाते बोटीवर. तर भेटूया नंतर. तर मित्रांनो बघा, आपला सतरा माणसाचं जेवण आहे बोटीवरचा. बोंबील कापणार आहेत आणि या बाजूला अर्धे कापून झाल्यात. बघा कसे कापल्यात. अठरा माणसाचं जेवण आहे बोटीवरचं.
याच्याने काप ना, याची काप.
ते तुम्हाला नंतर समजेलच बोटीवर जेवण कसं केलं जाते बोंबील माशाचं. आणि इकडे ही वाकटी आहे.
असं पोट नाही करायचं.
तर भेटूया नंतर.
एवढाच काढायचा.
तर आपले बोंबील कापून झालेले आहेत बघा, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये.
बघूया बोंबीलची भाजी कशी केली जाते बोटीवर, तुम्हाला मी दाखवेलच. तर बघा मित्रांनो किती बोंबील कापल्यात जेवणासाठी. तर बघा लसूण भाजीमध्ये टाकायला, मिरची घेतली आहे भाजीमध्ये टाकायला. बाबा याचं वाटण करणार आहात ना आता?
हा वाटण वाटण वाटण
मिरची, लसूण आणि काय टाकणार आहोत अजून
चेच नंतर.
बघूया, बाबा बोलतो नंतर.
माझी वायफर मारतो नको करू.
तर त्याचा आता वाटण करायला घेतलेलं आहे मिरची आणि लसूणचा.
लांब राहा, डोळ्यात उडेल.
तर मित्रांनो आपलं वाटण करून पण झालेलं आहे आता. आणि आपले हे जेवणासाठी कापलं आहे, बोंबील आहे, मांदेळ आहे, कोलंबी आहे, बामटी आहे आणि हे आपला तेल टाकायला घेतलं आता याच्यामध्ये. याच्यामध्ये टाकायला घेतलं आहे ते म्हणजे हळद. बघा अरे साईडला व्हायला लागेल. मसाला टाकत आहोत, घरगुती मसाला आपला टाकला आहे.
पहिला वाटण टाकलं, नंतर हळद टाकली, आता मसाला टाकून घेतला. भट्टी भाजी करणार आहोत, बघा तुम्हाला ते दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि आता चिंच घेतलेला आहे, मीठ टाकलंय, मीठ बाबा मिक्स करत आहे आता, दिसत असेल तुम्हाला. त्याच्यामध्ये आता पाणी टाकून घेणार आहोत आपण थोडा.
पाणी.
आता हे सर्व मिक्स करून गॅसवर ठेवलाय. बघूया बोंबलाची भाजी कशी केली जाते ती बोटीमध्ये.
अरे बट्टी भाजी ना.
बघा एवढे बोंबील कापल्यात, आपला अठरा माणसाचं जेवण आहे. हे वाकटे कापल्यात थोडे आणि बाकी बोंबील आहेत, मांदेली पण आहेत, ते कोलंबी आहे या बाजूला. या बघा मित्रांनो, जेवणाची वाट बघतोय कधी जेवण होते ते, भूक लागला याला. आता मीठ घेतलेलं आहे, हे वाकटे आपण भुजणार आहोत, भुजणार आहोत ना बाबा.
हो हो भुजणार.
हे बघा कुठे ठेवा लावल्यात वाकटे भुजण्यासाठी, खाली ठेवल्यात गॅसच्या.
आणि या बाजूला आपला बोंबलाच्या भाजीचा रस तयार होत आहे. आणि आपले बोंबील आहेत कापलेले. आता चिंच आपण गुंडाळून घेणार आहोत. बघा, चिंचचा रस्सा करायला लावलेला आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. आंबट आंबट रस्सा. आपली घरगुती चिंच आहे, दुकानातली नाही चिंच आहे. बघा,
तर तन्नो पण तन्नो पण घ्या.
टीव्हीवर कशी वाटते व्हिडिओ. चिंचेचा रस्सा केला या बाजूला. या बाजूला आपली भाजीचा उकाळा पण येत आहे. बघा, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. एकदम वास पण किती एकदम सुंदर सुटलाय. याला तर भूक लागलाय बघा, जेवणाची वाट बघतोय. कसा आलाय बघा इकडे, कधी होते कधी होते चाललाय याचा. बघा मित्रांनो, आपल्या भाजीला उकाळा पण आलेला आहे. काटून हे बघा, उकाळा कसा आलेला आहे भाजीला. आणि आपला रस्सा पण कसा तयार झालेला आहे बघा. हे बघा,
भात नाही ठेवायचं आता. भात नाही, चपात्या ठेवायच्या.
टाका आता. त्याच्यामध्ये आपण चिंचेचा रस्सा टाकून घेणार आहोत आता भाजीमध्ये. आंबट आंबट रस्सा. बघा, चिंचेचा रस्सा टाकून घेतला भाजीमध्ये. दिसे दिसलाच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये.
बघा मित्रांनो, रसा उकाळा आलेला आहे रसाला.
कोता वगैरे आला पाहिजे, कोता वगैरे.
तर मित्रांनो रोटी खाणार आहोत आज बोंबलाच्या भाजीवर. बघा किती मोठी आहे रोटी आणि आपली भाजी इकडे रेडी होत आहे. रसा उकडून घ्यायला लावलाय पूर्ण. हे बघा भाजीला उकाळा आलेला आहे बघा. आता त्याच्यामध्ये आपण बोंबील टाकून घेणार आहेत. तर मित्रांनो बघा बोंबील टाकलेले आहेत भाजीमध्ये. आता ते आपण गुंडाळून घेणार आहेत सर्व बोंबील. अठरा माणसाचं जेवण आहे, अठरा माणसाचं जेवण. काय आणि आपले बुजलेले वाकटे काढत आहेत बाबा. बघा बाबा दाखवा वाकटे कसे झाले आहेत बुजलेले. हे बघा
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
बाबा बोलतो खा, बोलतो तुम्ही लावलाय नाही गेले, खा चल काढ आपल्याला खायला. बाबा अजून एक देतो. आम्ही तिघी तीन माणसं आहेत ना. बघा एक हा एक आहे राज आणि तनू आहे. हे बघा आपल्याला बाबाने वाकटी दिलेली आहे खायला. कशी लागते वाकटी?
एकदम मस्त.
मस्त लागते एकदम. हे बघा बघा आपला राज वाकटी खात आहे. राज वाकटी कशी झाली भुजलेली?
मस्त लागते, एकदम मस्त.
एकदम मस्त लागते बोलतो. बघा भुजलेली वाकटी.
तुम्ही खाणार का? कमेंट करून सांगा.
आपण पण आता खाऊन घेऊ. एक नंबर लागते मित्रांनो. हे बघा, या तुम्ही पण खायला. हे एवढा कंजूस आहे, तुम्हाला खायला नाही बोलवत.
मी एकट्याला मला जाम आवडते, मी जाम खातो.
बघा मित्रांनो, माझ्याकडली पण वाकटी खायला लागलाय. मला सांगतो तू नको खाऊ, मी खातो सांगतो. तो बघा खायला कसा लागलाय.
मस्त लागते.
त्याला बोलला दे मला थोडीशी, देत पण नाही थोडी.
तिथे आहेत बघ, तिकडून घे.
चला वळूया आपल्या बोंबलाच्या भाजीकडे. आपली भाजी ठेवलेली आहे या बाजूला.
झाली, रेडी झाली, रेडी झाली.
बाबा बोलतो आपली भाजी पण रेडी झाली बोलतो. बघा उकाळा कसा आलेला आहे.
ठेव ती पाच सांगकी तुझा.
अजून ना
आपली भाजी पण झालेली आहे मित्रांनो, आपली भाजी झालेली आहे.
गॅस कमी केला सांगकी तो वाजे.
बघा बघूया भाजी कशी लागते, तुम्हाला मी दाखवेलच नंतर टेस्ट करून. तर भेटूया नंतर. तर मित्रांनो बघा आपली भाजी रेडी झालेली आहे.
कोण घेऊन यायचं?
सर्वे घेतात आपल्याला जेवायसाठी भाजी.
आपला का चालू घरा बस.
हा चालू करा.
मग गॅस काय करायचं तू?
घरात राहायचं. काय खपलं मग तुम्ही आकुकडं खपवायचा? हा रोट्या बुद्धीला मग काय होती त्याला?
गुगल पे गमावीला
कसा गमायला सांग का?
मग सांग का बली रे तो
हे रोटे आपल्याला खायला भाजीवर.
घे पाहिजे तेवढं घे.
या बाजूला आज जेवायला बसल्यात.
येईस का?
हे घे, कांदी काप, कांदी काप.
जेऊ जाणे.
बोंबलांचा आंबट जेवायला या.
बोंबलाचा आंबट जेवायला या पाहुण्यांनो. बोंबलाचा आंबट आहे, जेवायला या. बोंबलांचा आंबट आहे मस्तपैकी, जेवायला या.
बस असं
कांदा घे.
हे बघा
कापडावर बस जा ना, कापड घ्या.
तुमची पोरं लढतात.
त्याला बस, त्याला कोपऱ्यात.
आपल्यासाठी काढलंय.
चल तिकडे चल. पाहू शकतो.
हे घे आपल्याला कांदा.
आणली ए बाबू.
हे बघा आपल्याला.
जेवायला या.
कसं लागते राज?
एक नंबर, मस्त.
बोटीवरचं जेवण. हे बघा.
विसरला का तो तुम्हाला
आपल्याला कांदा खायला.
विसरला तो.
इश.
चुकून कोपऱ्यात टाकला शिंगरीचं त्याला.
बघूया आपण पण खाऊन. वा. एक नंबर.